नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका फ्लॅटच्या स्वरूपात आणि या फ्लॅटचं लोकेशन आहे आपल्या अमरावतीमधील विद्यापीठ परिसरजवळ असलेल्या संकेत कॉलनी या ठिकाणी. हा 2 BHK flat आहे. या फ्लॅट सिस्टीममध्ये जवळपास 4 ते 5 मजली अशी इमारत आहे आणि या फ्लॅटमध्ये लिफ्ट पण अवेलेबल आहे. हा फ्लॅट 2 BHK असून याची किंमत फक्त आणि फक्त 23 लाख रुपये इतकी ठेवली आहे. बघू शकता या व्हिडिओमध्ये हॉल, 2 बेडरूम आणि एक किचन, 2 बाल्कनी, सुंदरसा किचन वटा, सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर बघूया, हा हॉल आहे. हॉलमध्ये जवळपास 2 खिडक्या दिलेल्या आहे. बघू शकता हॉल, बेडरूमला लागून असलेली बाल्कनी ज्यामधून संकेत कॉलनी परिसरामधला व्ह्यू आपण बघू शकतो. हा हॉल आहे. हॉललाच लागून एक बेडरूम आणि हॉललाच लागून त्या साईडने किचन, किचनला असलेलं कॉमन बाथरूम. खूप ही इमारत जवळपास 4 ते 5 वर्ष जुनी आहे आणि या फ्लॅटची किंमत 23 लाख रुपये इतकी ठेवली आहे. 2 BHK flat 23 lakh रुपयेमध्ये संकेत कॉलनी परिसरमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हा फ्लॅट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950, 8806038950. धन्यवाद.